एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला मुंबईत आम्ही जाणार. एकोणतीस ऑगस्टला मुंबईत आम्ही जाणार. चलो मुंबईचा नारा आजपासून आम्ही आता समाजानं दिला. हे सगळ्या दुनियात लावलं हो तुम्ही, इकडून काही इकडून काही इकडून काही.
खाली घ्या, खाली घ्या.
लाव ना, कशाला लाव ना पलीकडे आवाज जातो.
विशालकडे लावलं. एकदम खाली घ्या, माझ्या याच्यापासून खाली घ्या.
बाकीचा आवाज चालला जरा, लांब ठेवा ना जरा. ते रुमालामध्ये झाकलं तरी चालते ते.
हे गौरव बरोबर आहे.
पॅकच केलं हो आता.
रुमालामध्ये झाकलं तरी चालते, आवाज जातो.
माझं इकडे लावलं, कशाला लावलं माझं?
ते वरचं बी कोण आडवं लावलं, ते आडवं लावलं.
कुंकड लावलंय का नाही?
ए, तू माझं इकडे कशाला लावलं?
हो, बरोबर आवाज जातो ना.
हे दुसरं आलं ना त्याच्या बाजूला.
लावलं.
कोणाचं आहे ऑडिओ?
हो ना.
हा, राहू दे, राहू दे, बस.
ऑडिओ.
येतो ना ऑडिओ.
मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि जो आता दहशतवादी हल्ला झाला त्या घटनेचा जाहीरपणानं निषेध करतो. आज आपण पत्रकार परिषद ठेवण्याचं मूळ कारण तुम्हाला प्रथम सांगतो. मराठा समाजाच्या ज्या नोंदी सापडल्या, प्रथम तर माननीय सन्माननीय न्यायमूर्ती संदीपजी शिंदे साहेब जी समिती गठीत केली होती त्यांचं तोंड भरून कौतुक करतो समाजाच्या वतीनं की त्यांनी तो अहवाल दिलाय. आता तो सरकार स्वीकारणार सुद्धा, त्यात काही दुमत असायचं काही कारण नाही. प्रथम त्यांचं कौतुक आणि त्यानंतर सरकारचं सुद्धा की मनापासून खूप खूप तुमचंही कौतुक. पण जे आरक्षणाचा लढा हा एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस पासून सुरू आहे, ज्या आमच्या मूळ मागण्या आहेत त्या मात्र आणखीनही पूर्ण झालेल्या नाही आहेत. दोन वर्षापासून सलग या समाजाचा संयम, स्वतःच्या लेकराचं भविष्य धोक्यात असताना, अस्तित्व धोक्यात आलेलं असतानाही या आरक्षणापायी नसल्यामुळं तरीही आम्ही दोन वर्ष होत आलेत आता एकोणतीस ऑगस्टला की संयमानं घेत आहे. आता तीस तारखेला जानेवारीच्या उपोषण मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या प्रतिनिधीच्या माध्यमातून सोडलं गेलं. त्यावेळेस सांगितलं होतं की आपण सगळे प्रतिनिधी बांधवही त्याला साक्षीदार आहेत आणि मराठा समाजही राज्यातला सात करोड मराठा समाज साक्षीला आहे. चार दिवसात चार मागण्या ह्या तातडीनं तात्काळ सॉरी चार मागण्या ह्या तात्काळ त्याची अंमलबजावणी केली जाईल असं सांगितलं होतं. आणि राहिलेल्या चार ते पाच मागण्यासाठी दोन ते तीन महिन्याचा वेळ देऊ असं सांगितलं होतं.
परंतु पूर्ण तीन महिने आज झाले. दोन ते तीनच म्हणले होते तरी आम्ही दोन महिने धरले नाही, तीन महिने पकडले. तर आज तीस एप्रिलला तीन महिने पूर्ण झालेत. कुठल्याही मागणीच्या बद्दलची अंमलबजावणी आतापर्यंत झालेली नाही. ना तात्काळ करतो म्हणले त्याची पण नाही, आणि त्याच्यानंतरच्या राहिलेल्या चार पाच मागण्या तीन महिन्यात करू म्हणले होते त्याची पण नाही. म्हणून आता शेवटी काय असतं, एक समाजाचं भविष्य मला बघायला लागतं, समाजाच्या लेकराच्या अडीअडचणी बघावं लागतात. संयम तरी आम्ही किती दिवस धरायचा, म्हणून आता शेवटी आम्ही या विषयात आलोय की आता आपण प्रचंड मोठा उठाव केला पाहिजे आणि आता तो आम्ही करणार आहे. एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला दोन वर्षे पूर्ण व्हायला लागले त्या आंदोलनाला, तरीही सरकार आणखीनही दखल घेत नाहीये, कोणत्याही अंमलबजावणी करत नाहीये. म्हणून आम्ही असा निर्णय घेतलाय की ही हल्ला आहे, आता लगेच घ्यायचा होता, परंतु हा प्रचंड भ्याड हल्ला झाला, त्यामुळं देशाच्या धर्माचं सुद्धा आपण हित बघितलं पाहिजे. म्हणून आता आम्ही त्याच्यामध्ये असा एक थोडासा निर्णय केलाय की एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला मुंबईत आम्ही जाणार. एकोणतीस ऑगस्टला मुंबईत आम्ही जाणार. चलो मुंबईचा नारा आजपासून आम्ही आता समाजानं दिला. आता मुंबईत गेल्याशिवाय पर्याय नाही, त्याशिवाय हे आमच्या मागण्या पूर्ण करत नाही. हे याच्यावरती आम्ही आता फायनल निर्णय केलेला आहे की एकोणतीस ऑगस्टला मुंबईत आम्ही जाणार आहे. दुसरं, मुंबईत आमरण उपोषण सुद्धा होणार आहे. आमरण उपोषण एकोणतीस ऑगस्टला मुंबईत होणार आहे. आझाद मैदान, शिवाजी पार्क जेवढे मैदान आहेत ते तर लागणारच आहेत. तो दुसरा मुद्दा हे तुम्हाला क्लिअर केलाय. आता मराठा बांधवांसाठी सांगतो, आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी आपल्यालाही त्या ताकदीनं आता उठाव करावा लागणार आहे. जर आपल्या लेकरा बाळाचं डोळे देखता वाटोळं होणार असलं तर शांत बसून चालणार नाहीये, कारण ते आरक्षण आपल्या हक्काचं आहे. आपण कोणाचं घेत नाहीयेत, घेणार नाहीयेत. मुंबईत म्हणून आपण तो निर्णय घेतलाय की आता ऊन पण प्रचंड आहे, आता जाणं ते सुद्धा हिताचं समाजाच्या लेकराच्या होणार नाही. त्यामुळं आणि हे आता सध्या मशागतीचे दिवस आहेत, शेतीत मशागती केली जाते या महिन्यात आता, त्यामुळं माझा गोरगरीब समाज हा सगळा शेतकरी वर्गात आहे, त्यामुळे त्यांचं वाटोळं होईल असं मला पाऊल उचलायचं नाही. आणि एकोणतीस ऑगस्टच का, तर तोपर्यंत पाऊस पडल्याच्या नंतर जून जुलैमध्ये त्यांच्या पेरण्या सुद्धा पूर्ण होत्या. आता उन्हात गेलं तर आता मशागत मशागत करण्याचे दिवस आहेत, आता मशागत करतील आणि ऊन पण आहे, दोन्ही कारणामुळं आता जाण्याचा निर्णय योग्य नाही. एकोणतीस ऑगस्ट हा योग्य निर्णय आहे आणि योग्य वेळ सुद्धा आहे, कारण दोन महिन्यात सगळे कामं शेतकरी उरकून ठेवणार आहेत. आणि शेतकऱ्यांनाही सांगतो, सगळ्या मराठा बांधवांनाही सांगतो, आजपासून आता तुमचे एकोणतीस ऑगस्टच्या आत कामं उरकायला सुरुवात करा. सगळ्यांनी कामं उरकायची, आता माघारी यायचं नाही. त्यावेळेस माघारी यासाठी आलो होतो आपण, तेही लगेच क्लिअर करतो. आपण ज्यावेळेस मुंबईला गेलो होतो, कारण दोन हजार बाराच्या कायद्यात दुरुस्त करणं गरजेचं होतं, कारण ओबीसीला त्या कायद्यानं आरक्षण दिलंय आणि सगळ्या स्वरेची अंमलबजावणी जर त्यातून करून घ्यायची असली तर दोन हजार बाराच्या कायद्याची दुरुस्ती अधिसूचना काढल्याशिवाय पर्यायच नव्हता. तिथं आपली फसवणूक झालेली नाही. फसवणूक कुठं झाली, त्यांनी काढल्याच्या नंतर हरकती मागितल्या, परंतु त्यांनी त्याची अंमलबजावणी केली नाही. इथं मात्र आपली शंभर टक्के फसवणूक झालेली. म्हणून आता सरकारला दाखवायला कारण नाही येत. हरकती तुम्ही किती दिवसापासून वाचणार, काय करणार याच्याशी आता आम्हाला देणं घेणं नाही, कारण त्याला सुद्धा आता दीड वर्ष होत आले अधिसूचनेला सुद्धा तुम्ही वाचतच राहणार. म्हणजे सरकारकडं मराठा बांधवांनी समजून घ्या, कारणच नाही येत आता आपल्याला द्यायला. त्यामुळे मुंबई सोडायचा आता प्रश्न येत नाही.